करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
संघात फिरताना तुम्ही काय करणार?
माझं साहेब, मी कुठल्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी त्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करतो. कुठल्या भागात काय अडचण आहे, कुठल्या परिसरात काय समस्या आहे, मी स्वतः नजरे खालून घालणारा माणूस आहे. त्यामुळे माझ्याकडे पूर्ण आता डाटा तयार झालेला आहे. या मतदारसंघात बऱ्यापैकी मतदारसंघ आपला एक 25% मतदारसंघ जर सोडला तर 75% मतदारसंघ हा एक दुष्काळी मतदारसंघ आहे. आता दुष्काळी मतदारसंघात पावसावर शेती पिकते, त्या ठिकाणी बाजारभावाचा प्रश्न आहे, दूध धंद्याचा प्रश्न आहे, दुधाचा बाजारभावाचा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यात प्रश्न आहे. आणि दुसरा, ज्या भागात कॅनॉल खाली भाग आहे त्या ठिकाणी कॅनॉलला पाणी येत नाही, आलं तर पाणी डायरेक्ट जातं, लाईटीच्या समस्या आहे. हे सगळ्या अनेक समस्या घेऊन या गोष्टीचा मी अभ्यास केलेला आहे.
पाण्याचा विषय काढला तुम्ही. कुकडीचा श्रीगोंद्यात 6.5 दिवस पाणी मिळाले. तुम्ही कालवा सल्लागार समितीचे सदस्य आहात, तिथं कुणीच भांडत नाही, मात्र पाणी संपल्यावर सगळे बोलतात.
नाही, कालवा सल्लागार समितीचे आम्ही सदस्य असताना आम्ही निश्चित श्रीगोंद्याला न्याय देण्याचं, मी पारनेरचा लोकप्रतिनिधी जरी होतो नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाचा, श्रीगोंद्याच्या कर्जतच्या हिताचा नेहमी मी सुद्धा त्या ठिकाणी विचार केलेला होता. पण आज आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला पण आमचे हात बांधलेले. पण तुम्हाला साहेब निश्चित सांगतो, माझ्यासारखा माणूस जर उद्या संसदेत गेला तर श्रीगोंदा तालुक्याला असो किंवा कर्जत जामखेडला असो, पाणी कमी पडून देणार नाही कधीच.
हे विखेंचं वाक्य होतं 5 वर्षापूर्वी.
विखेंचं वाक्य होतं, फक्त ते बोलतात, पण निलेश लंके जे बोलतो तेच करतो. मी माझ्या पारनेर मतदारसंघात ज्यावेळेस aamdar म्हणून मला लोकांनी संधी दिली, मी एक दिवस सुद्धा पाण्याचा तुटवडा जाणून दिला नाही. आज माझ्या तालुक्यातली परिस्थिती पहा. बाकी पण मी आज या जनतेसमोर प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस येत असतो त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सोडवणे सुद्धा माझी जबाबदारी असतात. तुम्ही कसं असतं, त्यांनी 5 वर्षापूर्वी तुम्हाला शब्द दिला, पण मी आज शब्द दिला नाही, मी प्रत्यक्ष कृतीत आणून देणार आहे.
डिंबे माणिक बोगद्यासाठी आपला पाठपुरावा काय?
डिंबे माणिकडोहच्या बोगद्यासाठी सुद्धा आम्ही जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असताना त्यावेळेस आम्ही बऱ्यापैकी राहुल दादा आणि या ठिकाणची नेते मंडळी घनश्याम अण्णा असो, ते सगळे आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला. पण नंतरच्या कालखंडामध्ये सरकार बदललं. मी साखळा योजनेचा सुद्धा पाठपुरावा केला होता, पण सरकार बदलल्यानंतर सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या. पण निश्चित एखादी गोष्ट हातात घेतल्यानंतर ती गोष्ट प्रत्यक्षरित्या अंमलात आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे.
गुन्हेगारांचा विरोध मोडून काढणार.
या विषयात?
पुणेकरांचा पाण्याच्या संदर्भात माझ्या शेतकऱ्यांना मी जर न्याय देऊ शकत नाही तर मी लोकप्रतिनिधी राहण्याचा मला कुठला अधिकार नाही. त्यामुळे पुणेकरांचा विरोध असो किंवा अजून कोणाचा विरोध असो, यापेक्षा मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या मतदारसंघाला त्या ठिकाणी समाधान करणं, त्या मतदारसंघाला पुरेपूर पाणी देणं हा हे माझं कर्तव्य.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.